आपण स्वागत समारंभ आणि पूजनाला सुरुवात करतो. या पत्रिकेतले मानकरी जे आलेले असतील त्यांनी कृपया मंचकावर यायचे. ॲडव्होकेट कस्तुरे साहेब, अजून कोणी मान्यवर जर खाली बसलेले असतील त्यांनी कृपया वर मंचकावर यायचे.
झालेल्या गीताला लाल मास्टर संजय हिवाळे यांच्याकडून 100 रुपये धन्यवाद धन्यवाद.
आणि एक बंधूंना विनंती करतो की आपण आपल्या ठिकाणी स्थानबद्ध व्हा आणि मी समोरचा कार्यक्रम सुरुवात करतो. हो, बस, बस. कार्यक्रमाचे सर्व मान्यवर आणि ह्या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष होते आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे सन्माननीय खासदार साहेब, परंतु ते काही कारणामुळं न आल्यामुळं आजच्या ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय शिंदेसाहेब राहतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि त्यांच्यासोबत जे सर्व मान्यवर आहेत त्यांनी महापुरुषांच्या प्रतिमेचा पूजन करून ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन करा अशी मी सर्वांना विनंती करतो. शुभ हस्ते.
एवढाच पडतोय.
यानंतर मी जे संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांना सर्वांना विनंती करतो की त्यांनी मंचकावर यायचं. Doctor D V Kharat sir,
आपली भेट झाली ती शेगावला.
doctor D V Mahamuni या दोघं पण.
एक एक द्या मेणबत्ती.
सचिन रावत,
बसते का? हो.
नाही,
जरा एक मिनिट, आरामात आराम.
मला थोडंसं हे द्या, तुमच्यातली आग द्या.
ज्याला पेटवता येते त्याला मेणबत्त्याही लावता.
तुम्ही पण या, मी तुमच्याकडे
मान्यवरांच्या शुभ हस्ते आपल्या या कार्यक्रमाचं उद्घाटन महापुरुषांच्या प्रतिमेला हार घालून आणि ज्यांची आज आपण जयंती साजरी करतो असे महाकवी वामनदादा कर्डक यांच्या विनंती करतो की कृपया त्यांनी स्थानपन्न व्हावं.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
विजय असो,
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
साहेब आंबेडकरांचा विजय असो,
लोककवी डॉक्टर वामनदादा कर्डकांचा.
विजय असो.
नाही, एक लावा, एक एका छिद्रात एक बसते आणि बाकीची दुसऱ्या छिद्रात.
कस्तुरे साहेबांना विनंती आहे की त्यांना कृपया स्टेजवर यावं. पहिले पण विनंती केली आपण. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय विजयराजजी शिंदे साहेब, माजी आमदार बुलढाणा तथा भाजपा जिल्हाध्यक्ष यांचं स्वागत संघटनेच्या वतीने आमचे उपाध्यक्ष संदीप शिंदे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. संदीप भाऊ शिंदे. या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचं संघटनेच्या वतीनं स्वागत झालेलं आहे. त्यानंतर लगेचच आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक नितीन भाऊ मोरे, अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष जयभीम आर्मी तथा संपादक दैनिक विश्वसम्राट यांचं स्वागत संघटनेच्या वतीने डॉक्टर DV Kharat साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. Doctor DV Kharat sir. या प्रत्येकाचं स्वतंत्र स्वागत करायचं आहे.
फोटो सोबत सर्व.
बरं बरं ठीक आहे, काय हरकत नाही. यानंतर मुंबईहून खास या कार्यक्रमासाठी आलेले संघटनेचे महाराष्ट्राचे पदाधिकारी गवळी साहेब यांचं स्वागत अंकुश पडघान करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अंकुश पडघान या या इकडं कॅमेऱ्याकडे बघा सर. प्राध्यापक हिवाळे सर यांचं स्वागत मी त्यांना विनंती करतो. डॉक्टर यानंतर सन्माननीय ॲडव्होकेट कस्तुरे सरांचं स्वागत संदीप शिंदे करतील अशी मी
हो साहेब.
सन्माननीय कस्तुरे साहेबांचं स्वागत नितीन भाऊ आणि संदीप शिंदे करत आहेत. टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं अशी सर्वांना विनंती आहे. यानंतर आमचे मित्र अनंत शिंदे यांचं स्वागत डॉक्टर महामुनी सर करतील अशी मी त्यांना विश्रामजी पवार सर, महाराष्ट्र आघाडी सर करतील मी अशा विनंती करतो. DV Kharat sir. यानंतर आंबेडकर विचाराचे अभ्यासक आकाशभाऊ आंबोरे यांचं स्वागत अंकुश पडगान करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अंकुश पडगान. यानंतर ऑल इंडिया पॅन्थर सेना बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख यांचं स्वागत संदीप शिंदे करतील अशी मी त्यांना. यानंतर लगेचच जयश्रीताई सपकाळ यांचं स्वागत सौ सीमाताई शिंदे करतील अशी मी त्यांना विनंती. यानंतर भाजपा नेते दत्ता पाटील यांचं स्वागत DV Kharat sir करतील. नवनियुक्त शहराध्यक्ष आमचे मित्र मंदार वाहेकर यांचं स्वागत डॉक्टर महामुनी सर करतील मी अशी त्यांना विनंती.
या महामुनी यांचं घ्या, सखारामजी नरोटे
सखारामजी नरोटे साहेब यांचं स्वागत आमचे मित्र महेंद्रजी सावंत यांचं संघटनेच्या वतीने आपल्या ह्या कार्यक्रमाचे सन्माननीय गायक महेंद्र भाऊ सावंत यांचं स्वागत नितीन भाऊ मोरे या संघटनेचे संस्थापक करत आहेत. मिसाळ हे प्राध्यापक हिवाळे सरांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. रवींद्र मिसाळ. समाजभूषण तानाजी साहेब कांबळे यांचं स्वागत संघटनेच्या वतीने
हां हां
त्यांना विनंती करतो.
तसंच या कार्यक्रमाच्या आयोजनाचं सारं श्रेय ज्यांच्याकडे जातं आहे असे प्राध्यापक भास्करराव इंगळे, संपादक साहेब, सामाजिक कार्यकर्ते, ज्यांनी हा प्रोग्राम एवढा मोठा कार्यक्रम घडवून आणला, त्यांचं स्वागत सर्वांनी टाळ्या वाजवून करायचं आहे आणि त्यांना पुष्पगुच्छ देण्याचं काम डॉक्टर बबनराव महामुने, त्याचबरोबर नितीन भाऊ मोरे आणि माननीय अध्यक्ष महोदय आपण त्यांचं स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. महान व्यक्तिमत्व आपला वेळात मोलाचा वेळ काढून इथं आलेले आहेत, आपल्यामध्ये आलेले आहेत. या सर्वांना एकत्र आणण्याचं श्रेय ज्यांच्याकडे जात आहे असे प्राध्यापक भास्करराव इंगळे यांचं स्वागत करण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करतो. नितीन भाऊ मोरे, डॉक्टर बबनराव महामुने आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. मनाचा मोठेपणा दिसतो. आधी समोर ज्यांनी आमच्यासारख्या कुण्याही स्वतःला मोठं समजणाऱ्या पुढाऱ्यापेक्षा जास्त प्रबोधनाचं कार्य केलेलं आहे अशी शाहीर मंडळी, आयुष्मान महेंद्र भाऊच्या बरोबर असलेली शाहीर मंडळी, मला त्यांचं नाव माहीत नाही, त्यांनी एका ओळीत उभं राहावं, त्यांचं सर्वांचं स्वागत आपण सर्वांनी मिळून करायचं आहे. नितीन भाऊंनी करायचं आहे, माननीय अध्यक्षांनी करायचं आहे. प्रबोधनाच्या एका गीतामधून माझी 10 भाषणं एका बाजूला आणि वामनचं एक गीत एका बाजूला असं बाबासाहेब म्हणायचे. असेच प्रबोधनाची गीतं सादर करून ज्यांनी प्रबोधन केलं आयुष्यभर आणि कोणत्याही प्रकारची स्वार्थ न साधता, मतलब न साधता त्यांच्या पदरात काही पडलं नाही, अशा सर्वांचं स्वागत करण्यासाठी मोरे माननीय अध्यक्ष महोदय आपणा सर्वांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं. घ्या, सर्वांच्या हाती पुष्पगुच्छ द्या. प्रबोधनाच्या चळवळीच्या शिलेदारांचा, प्रबोधनाच्या चळवळीच्या शिलेदारांचा, शाहीर मंडळीचा
जय भीम.
मान्यवरांनी आता स्थानपन्न व्हायचं आहे. आपण आता प्रमुख कार्यक्रमाकडे वळतोय.